नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमीकडे.
त्यानंतर भीमा नदीच्या काठावर वसलेले हे भिमा कोरेगाव एक अ, पुरातन काळाची लढाई झालेले अ, एक अ, तीर्थक्षेत्र आहे. हे अ, ह्या अ, तीर्थक्षेत्राच्या एक जानेवारी अ, अठराशे अठरा साली अ, पाचशे मारांनी अठ्ठावीस हजार अ, अ, ब्रि- ब्रिटिश अ, ह्या ठिकाणी मारले गेले. त्यांचा अ, ह्या ठिकाणी नायनाट केला आणि ह्या भिमा कोरेगाव हे प्रसिद्ध असलेलं अ, ह्या ठिकाणचं एक अ, तुकडी समजले जाणारं सैनिक आहे. या मराठ्यांच्या सुमारे अठ्ठावीस अठ्ठावीसशे सैनिक होते. त्यांचे नेतृत्व सेनापती पेशवे अ, बाजीराव अ, बाजीराव सुमारे अ, कै- अ, पेशवा बाजीराव दुसरे करीत होते. मराठ्यांच्या स- सैनिकात अ, मराठा अ, अरब व देसाई सैनिकांचा समावेश होता. दुसरे बाजीराव पेशवे यांच्या नेतृत्वात सैन्य कंपनीच्या ताब्यात असलेल्या पुण्यातील हल्ला अ, कर अ, करण्याच्या श्रवणात असताना अनपेक्षित त्यांना अ, कंपनीने योग्य आडवे आले आणि पुण्यातील अ, ब्रिटिश सैन्यातील मदत देण्यासाठी निघाले होते. पेशव्यांनी कार्य कोरेगावच्या घुसखोरी करणाऱ्या सैन्यातील पुन्हा पुन्हा अ, करण्यासाठी पुन्हा दोन हजार सैनिक पाठवले होते. कॅप्टन अ, क्रॉसिस यांच्या नेतृत्वाखाली कंपनीच्या सैन्यातील अ, जवळजवळ बारा तास लढाई अ, केली. मोठी अ, ब्रिटिश सैन्याच्या अ, आगमनाची भीतीने पेशव्यांना सैन्याची अ, शेवटी माघार घेतली आणि ही लढाई इंग्रज मराठा मराठा युद्धाच्या मालिकेतील तिसऱ्यांदा इंग्रज मराठा युद्धाचा भाग होती. या युद्धाच्या मालिकेत अ, पेशव्यांनी राजवट संपवली. त्यानंतर पुढे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता जवळजवळ संपूर्ण पश्चिम, मध्य आणि दक्षिण भारतात अ, पसरली गेली. असा हा इतिहास अ, पुरातन असून आजही या अ, ठिकाणी अ, हा इतिहास अ, दिसला अ, मोठ्या प्रमा प्रमाणात अ, प्रसिद्ध होत आहे. आपण या मी प्रकाश सातपुते, सूर्यवार्ता न्यूज, छत्रपती संभाजीनगर, पुणे.